टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप। टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप, नाम याद रखना।
आज चौंडी येथे राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडते आहे आणि त्यासाठी संपूर्ण तयारी जी आहे ती आपल्याला बघायला मिळते आहे. स्वयंपाकाची स्वतंत्र व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि ही सगळी नगरची जी खासियत आहे ते पदार्थ जे आहेत ते खास करून बनवण्यात आलेलं आहे आणि महिला बचत गटाला हे जे आहेत हे सगळं काम जे आहे ते देण्यात आलेलं आहे. ते स्वतः आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आज जे आहे ते कोणत्या प्रकारचे मेनू असणार आहे आणि काय खासियत आहे?
नमस्कार सर, मी लंका श्रीराम पठाडे, गाव पठारवाडी, कर्जत तालुका आणि महाराष्ट्र जीवन उन्नती अभियानाअंतर्गत आमचे बचत गट आहेत. बचत गटाचं नाव राधाकृष्ण महिला बचत गट आणि मंत्रिमंडळाची बैठक आज आहे आणि हे आम्हाला खाद्यपदार्थ शिंदे साहेबांनी आमचे गट निवडलेत. जिल्ह्यातून उत्कृष्ट गट जे आहेत ते निवडले आमचे जगताप सरांनी, ह्यांनी सगळ्यांनी मिळून. जे
कोणते कोणते पदार्थ जे आहे ते आज खास करून असणार आहे?
आमच्या कर्जतची फेमस सिपी आमटी, मासवडी, पुरणपोळी, अजून चुलीवरल्या भाकरी, चपाती, जे गावाकडील गावरान मेनू आहे खेड्यातला तो मंत्रिमंडळाला जेवणाचा आस्वाद आम्ही देणार आहोत. आणि हुलग्याची हुसळ आहे मोड आलेली, मटकीची हुसळ, भरलेलं वांग आणि हे बचत गटांना संधी दिली शिंदे साहेबांनी, ते एक खरंच आमच्यासाठी भाग्य आहे. आणि हे जेवण आम्ही इतक्या उत्कृष्ट दर्जाने बनवतोय की आम्ही कुठलंही हे नाही, भेसळ नाही, सगळे उखळ्यावर कुटलेले मसाले, घरगुती सगळे आमच्या जात्यावर भरडलेल्या डाळी, अजून सगळं हे गावरान पद्धतीचं मेनू आम आम्ही बनवून देतोय. आणि अशी संधी आम्हाला बचत गटांना दिली आमच्या जगताप साहेबांनी, शिंदे साहेबांनी, यांनी, तर खरंच धन्यवाद मानते मी सगळ्यांचे.
तर निश्चितच आपण बघू शकतो की कर्जतची जी स्पेशल शिपी आमटी आहे ती सध्या बनवण्याचं काम सुरू आहे आणि ही सगळ्या राज्यामध्ये प्रसिद्ध अशी ही शिपी आमटी आहे. हुलग्याचं उसळ आसन, त्या ठिकाणी खारं वांगं आसन, पुरणपोळी आसन, मासवडी, वांग्याचं भरीत, मिरची ठेचा आणि बेसन भाकरी अशा प्रकारचे सगळे पदार्थ जे आहे ते बनवण्यात आलेले आहे आणि खास जे मंत्री जे या ठिकाणी येणार आहेत तर त्यांच्यासाठी ही मेजवानी म्हणावं लागेल. कॅमेरामॅन विचार Kunal Jaykar, T V nine Marathi, Chondi, Ahilyanagar.